नमस्कार, मी अदिती तरळे. महानगरातील घडामोडींचा घेऊया वेगवान आढावा. 10 दिवसांच्या विश्रांतीनंतर पुण्यात मुसळधार पाऊस बरसायला सुरुवात झाली आहे. काही मिनिटांच्या पावसामुळे पुण्यातील रस्त्यांवर गुडघ्या इतकं पाणी साचलेलं पाहायला मिळालं. हडपसर भागात मुसळधार पाऊस झालाय. महाबळेश्वर खोऱ्यात मुसळधार पावसानं पायटा कापडे गाव परिसराला झोडपलंय. मुसळधार पावसामुळे सावित्री नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. 4 दिवसांच्या विश्रांतीनंतर रायगडमध्ये पावसानं हजेरी लावली, तर जिल्ह्यातील काही भागात रिमझिम पाऊस पडला. बांगलादेशात हिंदूंवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात शुक्रवारी नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाकडून नाशिक बंदची हाक देण्यात आली होती. सकल हिंदू समाजाकडून बांगलादेशात हिंदूंवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी 2 गटात वाद झाला होता, त्याचा सीसीटीव्ही आता समोर आलाय. हिंदूंच्या रॅलीवर भद्रकाली परिसरात मुसलमानांनी हल्ला केल्याचं सीसीटीव्हीत दिसतंय. या सीसीटीव्हीच्या आधारे आता पोलीस पुढील तपास करतायत. छत्रपती संभाजीनगरमध्ये 253 विद्यार्थ्यांनी विषबाधा झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. पैठणच्या केकत जळगाव येथील जिल्हा परिषद शाळेमधील विद्यार्थ्यांना बिस्किटातून विषबाधा झाल्याचा प्रकार घडलाय. दरम्यान सर्व मुलांना पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळते. या घटनेनंतर पालकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होताना दिसतोय. वातानुकूलित रेल्वेतून चर्चगेट ते विरार विनातिकीट प्रवास करणाऱ्या तिघांची मुजोरी समाज माध्यमांवर चांगलीच व्हायरल झाली आहे. तिकीट तपासणीने तिकीट विचारल्यानंतर तिघांनी त्या तपासणीसावर हल्ला चढवत त्यास मारहाण केली आहे. रेल्वे पोलिसांनी पुढील स्थानकावर गाडी थांबताच त्या तिघांना अटक केली. कोलकातामध्ये वैद्यकीय महाविद्यालयात विद्यार्थिनीवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ शनिवारी रायगडमधील डॉक्टरांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली आहेत. आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, तोडफोड करून पुरावे नष्ट करणाऱ्यांवर कारवाई करावी, पीडित विद्यार्थिनीच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करावी, डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी देशभरात स्वतंत्र कायदा करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
कोलकाता घटनेच्या निषेधार्थ सेंट्रल मार्ट सदस्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या धरमपेठ निवासस्थानी भेट घेतली. मार्ट सदस्यांच्या मागण्या केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्याकरता ही भेट घेण्यात आली आहे. दरम्यान यावेळी सेंट्रल मार्ट सदस्यांनी फडणवीसांना राखी बांधून सुरक्षेच्या हमीचं आश्वासन उपमुख्यमंत्र्यांकडे मागितलंय. छत्रपती संभाजीनगरच्या फारोडा येथील धूत कॉम्पॅक्ट कंपनीतील मुकादम देवीदास किडे यांनी आत्महत्या करत आपली जीवनयात्रा संपवली. आत्महत्येच्या आधी देवीदास यांनी चिठ्ठी लिहून ठेवली होती, त्यात माझ्या मृत्यूला कोणालाही जबाबदार ठरवू असं लिहिण्यात आलंय. दरम्यान पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. ठाण्यातील सर्वात जुना एसटी डेपो म्हणून ओळख असलेल्या स्टेशन येथील आगाराला सध्या उतरती कळा लागली आहे. या आगारातील इमारत धोकादायक झाली आहेच, शिवाय या इमारतीजवळ लावण्यात आलेल्या होर्डिंग्सचे सांगाडे देखील आता धोकादायक स्थितीत असल्याचं विदारक चित्र दिसतंय. घाटकोपर सारखी दुर्घटना येथे घडण्याची वाट प्रशासन बघतंय का, असा सवाल येथील होर्डिंगकडे पाहिल्यानंतर उपस्थित होतोय. पाऊस कोल्हापूर विमानतळाच्या भूसंपादनात मुदत वाढ मिळावी, अन्यथा भूधारक आत्मदहन करतील असा इशारा देण्यात आलाय. कोल्हापूर विमानतळ भूसंपादन विकास समितीनं प्रतिनिधिक स्वरूपात आत्मदहन करणार असल्याची झलकही दिली. 19 ऑगस्टपर्यंत भूसंपादन प्रक्रियेला मुदतवाढ मिळाली नाही तर 20 ऑगस्टला 78 जण सामुदायिक आत्मदहन करणार असंही जाहीर करण्यात आलंय. पाऊस कमी झाल्याने हर्सुल तलावात फक्त 6 फूट पाणी शिल्लक राहिलंय. हे पुढील 2 महिने पुरेल. हे पाणी संपल्यानंतर शहरातील पाणी पुरवठ्याचे टप्पे वाढतील असं मनपा प्रशासकांनी सांगितलंय. हर्सुल तलावातून दररोज 5 ते 6 MLD पाण्याचा उपसा करण्यात येतो. शहरातील 14 वॉर्डची तहान या पाण्यावर भागते. 2 महिन्यांनंतर हर्सुल तलावाचे पाणी संपल्यावर जायकवाडीचे पाणी नागरिकांना द्यावे लागेल. त्यामुळे पाण्याचे टप्पे आणखी वाढू शकतात. कोल्हापुरात हिंदू धर्म परिषदेचे आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेत लव जिहाद आणि कोल्हापुरात हिंदू धर्म परिषदेचे आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेत लव जिहाद आणि धर्मांतर विरोधी कायदा करण्याच्या मागणीसह विविध 14 ठराव आवाजी मतदानानं मंजूर करून ते शासनाकडे मान्यतेसाठी पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. राज्यातील गडकोट किल्ले अतिक्रमण मुक्त करावेत, हिंदुद्वेषी राजकीय नेत्यांवर कठोर कायदेशीररित्या कारवाई व्हावी, वक्फ बोर्डाच्या जमिनी शासनानं ताब्यात घ्याव्यात, बेकायदेशीर मशीद मदरसे जमीनदोस्त करावेत या ठरावांचाही यात समावेश आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत राज्यातली पहिली अद्रक परिषद संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड येथे रविवारी पार पडणार आहे. अद्रक परिषदेच्या तयारीनिमित्त आणि कर्जमुक्ती अभियानासाठी गावागावात शेतकऱ्यांची संवाद साधण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने जनजागृती अभियान राबवण्यात आलंय. तर गावोगावी शेतकरी मेळावे घेऊन अद्रक परिषदेला उपस्थित राहण्याचं आवाहन शेतकऱ्यांना करण्यात येत आहे. छायाचित्रकारांना वेगळं व्यासपीठ मिळावं यासाठी ठाणे महानगरपालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने छायाचित्र प्रदर्शन आणि छायाचित्र स्पर्धेचं आयोजन राष्ट्रीय स्तरावर करण्यात आलंय. ठाण्यातील बाळासाहेब ठाकरे स्मारकात हे प्रदर्शन भरवण्यात आलंय. राष्ट्रीय स्तरावरील छायाचित्रकारांना व्यासपीठ मिळावं, त्याचप्रमाणे ठाणेकर नागरिकांना देशभरातील छायाचित्रकारांची कला पाहता यावी यासाठी या संपूर्ण प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. चिपळूणच्या सावर्डेमधील कातभट्टीच्या सांडपाण्याचा प्रश्न पेटलाय. प्रदूषण नियंत्रण महामंडळाने टाळेबंदीची नोटीस बजावूनही कारखाना सुरूच असल्यानं ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. मागील 3 दिवसांपासून चिपळूण तालुक्यातील सावर्डे गाव आणि पंचक्रोशीतील 7 गावातील गावकरी हा कारखाना बंद होण्यासाठी साखळी उपोषणास बसले आहेत. जर का कारखाना बंद झाला नाही तर येत्या 21 तारखेला रास्ता रोकोचा निर्वाणीचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.